कुपवाड शहरातील वार्ड क्रमांक दोन मध्ये माजी नगरसेविका सौ सविता शेटजी मोहिते यांच्या प्रयत्नातून राजाराम बापू सोसायटी अंतर्गत रस्त्यांचं उद्घाटन. कुपवाड शहरातील वार्ड क्रमांक दोन मध्ये राजाराम बापू सोसायटी या भागामध्ये माजी नगरसेविका सविता शेटजी मोहिते यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधार योजनेतून सुमारे पन्नास लाख रुपये खर्चातून अंतर्गत रस्त्याचं उद्घाटन करण्यात आलं आहे. राजाराम बापू सोसायटी रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था होती, त्यामुळे नगरसेविका सविता शेटजी मोहिते यांनी लोकांच्या अडचणी जाणून घेऊन या भागात रस्त्याची कामं पूर्ण करून दिली, त्याबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त करत त्यांचे आभार मानले. या उद्घाटन प्रसंगी माजी नगरसेवक शेटजी मोहिते, सुमित शेटजी मोहिते, सचिन जाधव, युवा नेते सागर माने, शिदराम, सतीश, अमोल, स्वप्नील, निलेश, ओंकार पाटोळे, अंकुश सरगर, प्रथमेश मस्के, निलेश बनसोडे, लक्ष्मण जाधव, विशाल सरगर, महानंदा औंदकर, वैशाली कोळेकर, दीपाली सरगर, वंदना मस्के आदींसह बहुसंख्य नागरिक व महिला उपस्थित होते.
आज या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महापालिकेच्या निधीमधून राजाराम बापू सोसायटीमध्ये रस्ते डांबरीकरणाचं काम माजी नगरसेविका सविता शेटजी मोहिते यांनी मंजूर केले. त्या कामाचे आज लोकार्पण सोहळा या सर्व नागरिकांच्या व महिलांच्या उपस्थितीत या ठिकाणी पार पडला. बऱ्याच दिवसापासून मागणी होती की या भागातील रस्ते डांबरीकरणाचं काम झालं पाहिजे. भविष्य काळामध्ये येणारे जे उर्वरित रस्ते राहिलेले आहेत ते नक्कीच राहिलेले रस्ते वेगवेगळ्या निधीतून आमदार खासदार असतील किंवा महापालिकेच्या निधीतून असो करण्याचा आमचा मानस आहे. येत्या भविष्य काळामध्ये राजाराम बापू सोसायटीमधील जे काही खडीकर मुरमेकराचे रस्ते आहेत ते पूर्णपणे डांबरी करून देण्याचं काम नक्कीच या पुढं दोन तीन महिन्यामध्ये आचारसंहिता संपताच या कामाचे एस्टिमेट करून त्याचा निर्णय लवकरात लवकर लावून या ठिकाण भागातील लोकांना चांगल्या सुविधा, चांगले डांबरी रस्ते करून देण्याचं आश्वासन नगरसेवक शेटजी मोहिते देतात. आज या लोकांनी गेल्या पाच वर्षाच्या टर्ममध्ये सविता मोहिते यांना चांगल्या पद्धतीनं मतदान निवडून देऊन चांगला त्याचा या ठिकाणी मताधिक्य देऊन त्यांना निवडून आणले आणि त्या जोरावरती सविता मोहिते यांनी या राजाराम बापू सोसायटीमध्ये तरी करोनाचा काळ असताना सुद्धा दोन तीन वर्षाची महापालिका बंद होती, त्या पिरियडमध्ये सुद्धा काहीतरी प्रयत्न करून या ठिकाणी जवळजवळ तीस ते पस्तीस लाखाचं काम या भागामध्ये करून नागरिकांना दिलासा दिलेला आहे. आज या ठिकाणी चांगले महिला व उपस्थित सर्वच या भागातील कार्यकर्ते उपस्थित राहिले. आमचा या ठिकाणी सत्कार केला, त्याबद्दल पुन्हा एकदा राजाराम बापू सोसायटीमधील लोकांचे मी आभार मानून माझे दोन शब्द थांबवतो.